नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणची आजचे आपल्याकडे पावती आलेले. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणी आज 1 जुलै 2024 रोजी कापूस बाजारभाव थोडासा मंदावलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, सुपर क्वालिटी कापूस 7810 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. आणि तसेच पुढील पावती बघा, सेलू येथेच थोडासा लो क्वालिटी रेंटच कापूस 7495 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा तसेच पुढील पावती सेलू येथे सुपर क्वालिटी कापूस 7810 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. आणि तसेच पुढील पावती सेलू येथे सुपर क्वालिटी कापूस 7820 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर गेल्या आठवड्याच्या तुलनेत 150 ते 200 रुपयाने घट झालेली आहे. आणि तसेच पुढील पावती बघा, सेलू येथे सुपर क्वालिटी कापूस 7815 रुपये क्विंटल. आणि तसेच पुढील पावती सुपर क्वालिटी कापूस 7850 रुपये क्विंटल आणि रेंटच 7300 रुपये क्विंटल.